भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जुन्नरच्या पूर्व भागामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
जुन्नरच्या पूर्व भागामध्ये शरददादा सोनवणे यांचीच हवा आहे.
फक्त हवा आहे का लोकप्रियता आहे?
लोकप्रियता बी.
काय त्याचं कारण?
कारण असं आहे का कोणची दसकिरे असू, काही असू, पार कोणचं जागरण पूजा असू तरी दादा हजर असतात. आणि असं आहे का शरद सोनवणेंनी ह्या बा आता आमच्याच गावामध्ये मंगरुळ पारगावमध्ये भरपूर असे रस्ते केलेत डांबरी, आणि लोकांना अनेक मदती केल्यात. आता आमच्या गावामध्ये एक ॲक्सिडेंट झाला होता, आता त्याला दहा बारा वर्षे झालेत. त्या माणसाला दादांनी एक लाख रुपये दिले होते आणि कितीतरी लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून दादांनी मदत केलेली. त्यामुळे लोक काय ऐकती नाही. आता म्हणतात जे आमच्याकडून चुकी झाली ती झाली, आता शरद दादांनाच मतदान करायचं.
इकडे तुतारीची हवा,
तुतारीची काय हवा नाही इकडं. काय झाले तुतारीचा विषय का कोल्हे साहेबांची पहिली हवा होती कधी, B J P लोक नाराज होती, कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, त्यामुळं कोल्हे साहेबांची बट्ट लोकांनी खपाखप दाबली. पण आता विषय असा झालाय तालुक्यातला जवळची माणसं सगळीची आता, त्यामुळं तर इथं शरददादालाच मतदान करणार हे फार पक्क आहे.
मोहित ढमाले, बाकीची नावं.
नाही, मोहित ढमाल्याला आमच्या इकडे ओळखत नाही शक्यतो. फ्लॅक्स लय लावले होते, मोहित ढमाले यांचे लावले होते, परत आपल्या तुषार थोरात का कोण आहेत त्यांचे बी लावले होते इथं फ्लॅक्स. कोण मोहित ढमाले म्हणून असं लावलं होतं फ्लॅक्स, त्यांना नाही आम्ही इकडे ओळखत.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
त्यांचं काम बरं आहे, म्हणजे असं नाव ठेवायसारखं नाही, पण चांगलं आहे काम.
मग शरद सोनवणेच पुन्हा दोन हजार चोवीसला आमदार. इच्छुकांची संख्या खूप आहे. आशाताई बुचके, अतुल बेनके, सत्यशील शेरकर.
आता आमच्या इकडे कसं आहे माहिती आहे का, दादा आमच्या इकडे सारखं कायम असतात. सुखदुःखामध्ये कोणचं काय असो काम, दादा लगेच येतात आणि लोकांचे प्रश्न सोडतात. कोणी फोन केला तर दादा लगेच फोन उचलतात, लोकांचे कामं होत्यात. आत्ता जरी कोणी गेलं म्हणलं दादा अशी असं आहे, या मुलाला दवाखान्याचं बिल भरायचं आहे, तर ते लगेच त्या डॉक्टरला फोन करून पैसे लगेच आपले भरणार किंवा सांगणार डॉक्टरला का बाबा थोडेफार बिल कमी करा, माणूस गरीब आहे, नाही तर स्वतः स्वतःतल्या खिशाचे पैसे देतात.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना पण विधानसभा लढवायची.
नाही, त्यांचं ना आपल्याला नाही माहिती लढवायची, पण ते आता काय आपल्या इकडं नाही, आमच्या इकडं नाही.
प्रतिसाद कसा मिळेल इकडे?
इकडे कायचा प्रतिसाद ह्या भागामध्ये नाही.
कारखाना उत्तम चालवलाय,
कारखाना उत्तम चालवला तर आमचा ऊस भीमाशंकरला आहे, कारण भीमाशंकरला रेट जास्त असतो, त्यामुळे आम्ही भीमाशंकरला रेट घालतो, तिकडं आमचा संबंध येत नाही.
का बरं भीमाशंकरला ऊस घालता?
इकडं रेट जास्त आहे ना, पन्नास शंभर रुपये काय भीमाशंकरला जास्त असतात.
विघ्नहर कारखाना आपला आहे,
हा नाही, आम्ही इकडे घालतो ऊस. तुम्ही माझे स्लिपा बघितलं तरी मी दाखवीन, मी भीमाशंकरला ऊस घालतो.
विघ्नहरच्या अध्यक्षांना भेटायचं, चर्चा करायची, ते आपलं ते आपलं ना.
नाही, त्यांचा ना आपला नाही संपर्क येत नाही. आम्हाला ह्योच कारखाना आवडतो भीमाशंकर, त्यांची सिस्टीमच भारी आहे.
आशाताई त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे?
पहिले जे हवा होती ती हवा आता राहिली नाही. आता काय झाले काय, पहिले लय फास्ट होते इकडं, अं, आशा ताई बी कामं बी चांगले केले ते ताईंनी इकडं, पण आता ती हवा नाही राहिली.
माऊली खंडागळे,
माऊली बरे आहेत बरं का, पण आता कसं आहे बाकीचे बरेच लोक उभे आहेत ना, त्यामुळे माऊलीला तिकीट भेटत नाही भेटते. मोकार नऊ दहा जण तो तरी कोणी इच्छुक आहे, लोकांना काही कळत नाही नक्की कोण उभं राहणार आहे. सगळं आळे फाट्यावर, आता मी आताच आळे फाट्यावर मोकार फ्लॅक्स लागलेत त्या डमाले कोण आहे त्यांचे कोणतरी नेते आहेत तुतारीचे, त्यांचे भरपूर फ्लॅक्स लागलेत तालुक्यात. मग त्यामुळं माऊलींचं कुठं अजून काही दिसतच नाही आम्हाला.
शरद लेंडे,
नाही त्यांचं इकडं काय आता ह्या भागात नाही काय,
माजी आमदार बाळासाहेब दांगट,
ते कधी आलेच नाही पारगावमध्ये, नाही तर कोणाला विचार आलो कोणच्या बाईट घ्या गावामध्ये.
नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे,
हा ते त्यात त्यांचा चांगला संपर्क आहे मुलांशी, आमचं बी चांगलं आहे त्यांच्याशी.
संभाजी तांबे,
नाही ते नाही इकडे इथे जे इथे नाही त्यांचं काय लागत म्हणायचं आपण,
आनंदराव चौगुले,
ते बी नाहीत या भागात. ह्या भागात फक्त आपले अतुल शेठ बेनके, शरद दादा आणि आशाताई सोडून कोणालाच इकडे हे नाही.
अंकुश आमले,
नाही ते नाही ती नाही तर कोणी कोणची अजून कोणची मुलाखत घ्या ते नाही बिचारी इकडे येते, नाही तर बोलल्यास कसं काय नाही इकडं नाही, ह्या भागात नाही.
तुषार थोरात.
शरद दादाच. आता काय झालंय माहितीये का, तालुक्यामध्ये पुतळ्याचं काम चालू आहे का, ते आम्ही मोबाईलला बघतोय, एक नंबर काम चालू आहे.
चांगला माणूस आहे.
आपल्या गरीब गुरीब पोरांना आता समजा मायासारख्या जरी एखाद्याने गाडी घेतली, सीटं भरली चार पाच, चला तुम्हाला पुतळा दाखवतो, लेण्याद्री, दाऱ्या घाट, नाण्या घाट दाखवतो. काय झाले आता मीच स्वतः नाण्या घाटाला गेलो होतो, त्या नाण्या घाटामध्ये आता माझी सगळीच पाहुणे मावळ पट्ट्यात, आमचे कौदरे बिवदरे कंपनी भरपूर आहे, देवाडे बिवाडे. तर काय झाले त्या दाऱ्या घाटात नाण्या घाटात पहिली माणसं येत नव्हती. आता या शरददादांनी तालुका पर्यटन केल्यामुळं त्या नाण्या घाटात त्या दिवशी जवळजवळ दोन अडीचशे गाड्या होत्या, दाऱ्या घाटात दोन अडीचशे गाड्या होत्या. तालुका आहे ना फार फास्ट चाललाय आता, त्यामुळं आम्हाला बी असं वाटतंय का दादा काहीतरी चांगलं काम करतात आणि पुतळ्याचं काम चाललंय, याच्यामुळे तर आम्हाला फार अभिमान वाटतोय दादांचा, त्यामुळे आम्ही दादांबरोबरच राहणार.
एक शेवटचा प्रश्न, सत्यशील शेरकर विरुद्ध शरद सोनवणे, आमदार अतुल बेनके विरुद्ध शरद सोनवणे, कुठला सामना जास्त रंगत येईल?
हम्म. सामना अतुल शेठ बेनके आणि शरद दादा यांच्यातच होणार, बाकी मग तर नाही काय बोलू शकत.